चला, नमस्ते विद्यार्थी मित्रांनो. आज आपण इयत्ता चौथीचा कालमापनचा घटक पाहणार आहोत. कालमापन म्हणजेच आपण घड्याळावर आधारित किंवा तास मिनिटावर आधारित काही गणित असतात की जे आपल्याला थोड्या छोट्या छोट्या गोष्टीमध्ये चुकतात किंवा फसतो आपण, तर त्या त्या पद्धतीची उदाहरणं पण आपल्याला ह्या तासिकेमध्ये पाहिजे. तर आपले कालमापनाचे दोन भाग असतील. आजच्या भागामध्ये आपण काही उदाहरणांचा सराव करतोय, नंतर भाग 2 मध्ये पण आपण जे आपल्या परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाची काही उदाहरणं असतील किंवा छोट्या छोट्या ट्रिक पण असतील तर ते आपण भाग 1 आणि भाग 2 या अशा दोन भागामध्ये आपण कालमापनचा अभ्यास करणार. तर आजच्या ह्या पहिल्या भागामध्ये आपण कालमापनमध्ये 24 ताशी 12 ताशी घड्याळाची ओळख कशी असते किंवा कसं कालमापन केलं जातं, वेळ कशी ठरवली जाते, त्याचबरोबर तास आणि मिनिटाचं रूपांतर याच्याविषयी चर्चा करूया आणि आपण क्रिया पण पाहणार आहे तास मिनिटाची. आता कालमापनमध्ये बघत असताना आपल्याला आपण एक अशी माहिती घेऊया अगोदर. तर एक तास म्हणजे 60 मिनिटे, आता ही माहिती आपल्या संग्रही ठेवा, म्हणजे सारखी लागते आपल्याला. 1 तास 60 मिनिटे, अर्धा तास म्हणलं की ह्याच्या निम्म होणार, म्हणजे 30 मिनिटं होणार. पाव तास म्हणलं की आणि 30 मिनिट, अर्ध्याच्या निम्म 15 मिनिटं होणार. आता पाऊण तास म्हणलं की पाऊण तास म्हणजे काय होईल, अर्धा आणि पाव एकत्र केला की पाऊण तास तयार होणार. मग हे 30 आणि 15 मिळून 45 मिनिटं हे पाऊण तासाची असते, पाऊण तास तयार होईल. आता आपल्याला समजा 1.5 तास दिलाय, 1.5 तास म्हणजे काय असतं, 1 तास आणि अर्धा, म्हणून 1.5 तास तयार होतो. मग आता 1 तास म्हणजे 60 मिनिटं आणि अर्धा तास म्हणले की 30 मिनिटं, हे दोन्ही मिळून किती होणार आता 90 मिनिटं झाली, म्हणजे 1.5 तास म्हणजे 90 मिनिटं होणार. असंच 2.5 तास, आता 2.5 तास बरोबर, आता 2.5 तास म्हणले की काय होणार, 2 तास आणि अर्धा तास. आता 1 तास म्हणजे 60 मिनिटं, 2 तासाची मिनिटं किती होणार 120 आणि अर्धा तास 30, म्हणजे 150 मिनिटं होणार. म्हणजे 2.5 तास म्हणजे 150 मिनिटं तयार होते. आता हे लक्षात घ्या, अगोदर हे समजून घ्या, हा व्यवस्थित लिहून घ्या, ह्याच्यावर सगळं अवलंबून आहे आपलं पुढचं परत. आता असंच आपण 1 मिनिटचा विचार करू. 1 मिनिट असेल तर 60 सेकंद तयार होतं. मग अर्धा मिनिट म्हणलं की त्याच्या निम्म होणार 30 सेकंद, पाव मिनिट म्हणलं की 15 सेकंद, या पद्धतीने. आता एका दिवसामध्ये एक दिवस पूर्ण दिवस घेतला तर तो 24 तासांचा असतो. त्यानंतर 1 तास म्हणजे 3600 सेकंद तयार होतात. 1 तास म्हणलं की 3600 सेकंद. त्यानंतर अर्धा तास म्हणलं की मग 3600चे निम्म 1800 सेकंद, या पद्धतीने. आता आणखी काय लक्षात ठेवायचं, मध्यान्ह पूर्व, मध्यान्हपूर्व, मध्यान्होत्तर आणि मध्यान्हपूर्व हे दोन शब्द लक्षात ठेवा. मध्यान्ह पूर्व त्यालाच आपण AM म्हणतो, अँटी मेरिडियन किंवा छोटं पदार्थ small anti meridian, AM PM असतं बघा, पास्ट मेरिडियन. तर मध्यान्हपूर्व आणि मध्यान्होत्तर मध्यान्होत्तर हे दोन शब्द लक्षात ठेवा. आता मध्यान्हपूर्व कोणाला म्हणायचं आणि मध्यान्होत्तर कोणाला म्हणायचं याचा आपण विचार करू. अगोदर मध्यान्हपूर्व कोणाला म्हणायचं याचा विचार करू. मध्यान्हपूर्व म्हणजे काय? रात्री 12 पासून, रात्री 12 वाजता त्यावेळी त्याला 00 वाजले पण म्हणतात. रात्री 12 पासून ते दुपारी 12 पर्यंत, दुपारच्या 12 पर्यंत, रात्री 12 ते दुपारी 12 पर्यंत ही जी वेळ असते त्याला मध्यान्हपूर्व म्हणायचं. आणि मध्यान्होत्तर कोणाला म्हणायचं? मध्यान्होत्तर दुपारी 12 पासून, दुपारी 12 पासून ते रात्री 12 पर्यंत ही जी वेळ असते त्याला मध्यान्होत्तर म्हणायचं. आता आपल्या दिवसाचा जे भाग आहे तो 12 तास मध्यान्हपूर्व असेल आणि 12 तास मध्यान्होत्तर असेल. ह्या दोन घटकावरच आपले बऱ्याचशाच गोष्टी अवलंबून आहेत. ह्या दोन गोष्टी आपण समजून घ्या, मध्यान्हपूर्व कधी आहे आणि मध्यान्होत्तर कधी आहे. मध्यान्हपूर्व हे दुपारच्या 12च्या पूर्वीची वेळ, 10 वाजले सकाळचे, सकाळचे 9 वाजले, 8 वाजले, पहाटेचे 5 वाजले, 4 वाजले, 3 वाजले, रात्रीचे 2 वाजले, मध्यरात्रीचे 1 वाजले, हे सगळे मध्यान्हपूर्वमध्ये असते. आणि दुपारी 12 नंतर मग दुपारी 1 वाजले, 2 वाजले, 3 वाजले, सायंकाळचे 4 वाजले, 5 वाजले, 6 वाजले, 7 वाजले, 8 वाजले, रात्रीचे 9 वाजले, परत रात्रीचे 10, रात्रीचे 11, रात्रीचे 12, ह्या सगळ्या वेळा ते मध्यान्होत्तर असते. हे व्यवस्थित लिहून घ्या. आता एक लक्षात ठेवायचं की मध्यान्हपूर्व आणि मध्यान्होत्तरचा उपयोग आपल्याला पुढे कुठं होणार आहे, तर आपलं एक 12 ताशी घड्याळ, आपण जे घड्याळ वापरतो आपल्या घरामध्ये ते 12 ताशीचा आपण जास्त वापर करतो. तुम्ही जर रेल्वे स्टेशनवर गेला किंवा आपल्या मोबाईलमध्ये पण 24 तासाचं पण घड्याळ करतायत. म्हणजे 12 ताशी घड्याळ आपण जास्त वापरतो, 24 ताशी घड्याळ रेल्वे स्टेशनवर असतं किंवा विमानतळावर तुम्ही गेला तर तिथं 24 तासाची वेळ तुम्हाला दिसेल. आता 24 ताशी आणि 12 ताशीचा काय संबंध आहे बघूया. आता एक लक्षात घ्यायचं, मध्यान्हपूर्व असेल 12, आता मध्यान्हपूर्वची जी वेळ असते मध्यान्हपूर्व 2 वाजले, 3 वाजले, 4 वाजले. मध्यान्हपूर्वची जी वेळ असते ती सेम वेळ 24 तासात ठेवायची. म्हणजे कसं, समजा मध्यान्हपूर्व 10 वाजता, म्हणजे 10 कधीच वाजला, सकाळचे 10 वाजलेले असते, तर 24 तासात 10च वाजले म्हणायचं, वेळेत बदल होत. मध्यान्हपूर्व किंवा सकाळची जेवढी वेळ असेल, म्हणजे रात्रीचे 2 वाजले, समजा रात्रीचे 2 वाजले तर 24 तासात 2च वाजले म्हणायचे. आता बदलतो कुठनं बघा. आता समजा दुपारी, आता दुपारी म्हणजे मध्यान्होत्तर, मध्यान्होत्तर मध्यान्होत्तर जर 1 वाजले, म्हणजे 12 नंतर 1 वाजले असतील, मध्यान्होत्तर 1 वाजले म्हणजे हे कधीच वाजणार आहे दुपारी 1चे. तर दुपारी 1चे वाजले, मध्यान्होत्तर ज्यावेळेस शब्द येईल त्यावेळेस ही 12 मध्ये 1 मिळवायचं, 12च्या पुढे जायचं. म्हणजे कसं बघा, समजा रात्रीचे 1 वाजले तर त्याला 24 तासामध्ये एकच म्हणतात. रात्रीचे 2 वाजले 24 तासामध्ये 2च वाजले म्हणतात. पहाटेचे 3 वाजलेत 3च वाजले, 24 तासात पण 3च वाजले म्हणतात. किंवा 4 वाजलेत पहाटेचे, त्यालाच आपण मध्यान्हपूर्व 4 वाजले पण शब्द वापरू शकतो. तर 24 तासात 4 वाजले म्हणतात त्याला, त्याला वेगळा शब्द इथं कुठं वापरायचा नाही, मध्यान्होत्तर असला शब्द 24 तासात येत नाही. किंवा सकाळचे 7 वाजले तर 24 तासात 7च वाजणार, 8 वाजले 8, 9 वाजले असतील तर 9च वाजणार, 10, 11, 12 पर्यंत काय फरक पडत नाही दुपारच्या. दुपारनंतरची वेळ जी आहे ती रात्री 12 पर्यंतची, तिथं मात्र फरक पडतो. म्हणजे मध्यान्होत्तर 1 वाजले असतील तर 12 1 मिळवा 13 वाजणार. मध्यान्होत्तर 2 वाजले असतील तर 12 2 14 वाजणार, 3 वाजले असतील तर 15 वाजणार, 4 वाजले असतील तर 15 आणि 16 वाजणार. असं 5 वाजले तर 17 वाजणार, 6 वाजले 18 वाजणार, 7 वाजले 19 वाजले, 8 वाजले 20 वाजले होते. 8 जर वाजले असतील रात्री तर ते 20 वाजले होतील 24 तासामध्ये. जर मध्यान्होत्तर 9 वाजले, मध्यान्होत्तर 9 वाजले असतील, आता ही वेळ कधीची आहे, रात्रीची वेळ आहे. मध्यान्होत्तर 9 वाजले असतील तर 12 9 मिळवायचे, म्हणजे 21 वाजले होते. त्याला 24 तासानुसार 21 वाजले म्हणायचं. मग रात्रीचे 10 वाजले असतील तर 10 12 10 मिळवले 22 वाजणार. त्यानंतर 11 वाजले असतील तर 11 10 11 आणि 12ची बेरीज करायची, 23 वाजणार. आणि रात्रीचे 12 वाजले तर त्याला एकतर 24 24 वाजले असे म्हटलं जातं किंवा 0 0 वाजले म्हटलं जातं. रात्रीचे जर 12 वाजले असतील, रात्री 12, तर त्याला एकतर 24 वाजले म्हणतात किंवा त्याला 00 वाजले म्हणतात. आता आपण ज्यावेळेस क्रिया करणार आहे त्यावेळेस त्याला 24 वाजलेचा संबंध घ्यायचा, त्यावेळेस 0 0चा संबंध घेऊ नका, तर ते आपल्या क्रियेच्या वेळेस त्याचा उपयोग पडतो. म्हणजे 24 तासी घड्याळानुसार लक्षात घ्या की वेळ कशी तयार होते. दुपारी 12 नंतर बदलतं, म्हणजे 13 वाजले, 14 वाजले, 15 वाजले, 16 वाजले, या पद्धतीने उदाहरणं तयार होते. आता आणखी एक बघूया आपण इथं. आता समजा 1:15 वाजले असतील, घड्याळामध्ये आपण म्हणतो 1:15 वाजले. 1:15 वाजले म्हणजे काय, तर 1 वाजून 15 मिनिट, 1 वाजून 15 मिनिटं झाली असते. समजा 1:30 वाजले, घड्याळात म्हणतो आपण 1:30 वाजले, तर 1:30 वाजले म्हणजे 1 वाजून 30 मिनिटं होणार. 1:30 म्हणजे काय, 1 आणि अर्धा, 1 वाजून 30 मिनिटं होणार. परत 2:30 वाजले म्हणलं आपण, घड्याळामध्ये जर 2:30 वाजले तर त्यावेळेस किती वाजले असणार, 2 वाजून 30 मिनिटं, त्याला 2:30 वाजले म्हणतात. आता 1:45 वाजले असतील, 1:45, 1:45 वाजले म्हणजे काय, तर 1 वाजून 1 आणि पाऊण भाग, मग 1 वाजून पाऊण म्हणजे 45 मिनिटं होणार. पाऊण भाग आपण बघितलंय की पाव भाग 15 मिनिटं, अर्धा भाग 30 मिनिटं, त्यानंतर पाऊण भाग म्हणजे 45 मिनिटं तयार होते. तर या पद्धतीनं आपलं तयार होईल. आता हे परत आपल्याला उपयोग पडणार आहे परत, 2:15, 2:30, 3:30 वाजले, 5:30 वाजले, 5:30 वाजले म्हणजेच 5 वाजून 30 मिनिटं होणार. आता आपल्याला रूपांतराचे पण गणित येतात, म्हणजे कसं 1 तास, आता अगोदर हे समजून घेऊन मग पुढे जाऊ. 1 तास म्हणजे 60 मिनिट, 2 तास असतील तर 60 आणि 60ची बेरीज केली आपण, म्हणजे किती होणार, 120 मिनिटं होणार. 3 तास म्हणलं की 60 अधिक 60 अधिक 60 180 मिनिटं होते. 4 तास म्हणलं की 60 गुणिले 4 करायचे, 240 मिनिटं होते. असंच 5 तासाचे, 5 तास म्हणलं की 6 गुणिले 5 करायचे, 6 पंचे 30, 300 मिनिटं तयार होते. तर या पद्धतीनं आपल्याला ते उपयोग पडणार आहे पुढे. आता त्याच्यावर आधारित उदाहरणं पण बघू आपण. आता याच्यावर काय उदाहरण असतं बघा. प्रश्न असा आहे, 2 तास 20 मिनिटे म्हणजे किती मिनिटे?
2 तास 20 मिनिटाचं मिनिटं तयार करायचं. आता हे कसं सोडवायचं? आता 2 तासाच्या अगोदर मिनिटं करून घ्यायची. मग 1 तास म्हणजे 60 मिनिटं. 2 तासाची मिनिटं करताना 2 न गुणायचं 60ला, 120 झाले. आणि हे सुट्टे किती आहेत? 20 मिनिटं आहेत. ह्या दोघांची बेरीज होईल. मग ह्याची दोघांची बेरीज किती आली? 140 मिनिटं आली. मग इथं आपलं उत्तर 140 मिनिटं. काही जण गडबडीत काय करतात की 2 तास आणि 20 मिनिटाची किती मिनिटं? 220 मिनिटं लिहून टाकतात. 220 मिनिटं चुकीचं होईल तयार. तर 2 तासाची मिनिटं करून घ्यायची, त्यामध्ये सुट्टे हे 20 मिनिटं मिळवली तर 140 मिनिटं तयार होते. असंच आणखी एक बघूया आपण. 1 तास 50 मिनिटे याचं रूपांतर आपल्याला मिनिटात करायचं. 1 तास 50 मिनिट आणि जो मिनिटे विचारले, मग काय करायचं? 1 तासाची मिनिटं किती? 60 आणि सुट्टे किती आहेत? 50. तर 110 मिनिटं तयार होते. इथं लिहायचं 110 मिनिटे. इथे लक्षात, रूपांतर करताना चुकवू नका, फक्त रूपांतर व्यवस्थित करा. आता अनेक देऊया आपण. 5 तास 50 मिनिटे आणि जो मिनिटामध्ये रूपांतर करायचं. आता हे कसं करायचं? तर 60 गुणिले 5 करायचे, किती येते बघा, 0 6 5 30, 300 मिनिटं झाली. आणि त्यात हे सुट्टी मिनिटं मिळवायची 50, 350 मिनिटे उत्तर येईल. ते येईल 350 मिनिटे. या पद्धतीने आपलं उत्तर निघेल 350 मिनिटे. आता पुढं जाऊया आपण. हेच गणित आपल्याला उलट दिलं. समजा प्रश्न असा दिला, 150 मिनिटे बरोबर किती तास किती मिनिटे, उलट दिलंय. आता अशा वेळेस काय करायचं मग? तर 150 मधून आपण 60 60 कमी करत जाऊ, म्हणजे एक एक तास बाजूला काढायचं. 150 मधून 60 गेले, 15 90 आलं, 90 मधून अजून 60 वजा होते, 30 राहिला. तर 30तनं काही 60 वजा होत नाही. ही रक्कम आपण मिनिटात घ्यायची. आता तासात काय लिहायचं? तर 60 किती वेळा मिळवले, हे तो वजा केलंय 2 वेळा, हे एक वेळा, हे 2 वेळा, तर इथं 2 लिहायचं. तर 2 तास 30 मिनिटं होणार, म्हणजे 150 मिनिटाचे 2 तास 30 मिनिटं तयार होते.
आता आणखी एक बघूया आपण. समजा असा प्रश्न आहे, 230 मिनिटे बरोबर चौकट तास आणि चौकट मिनिटे अशा पद्धतीने आहे. मग असं आलं तर काय करायचं, 230 मधून 60 वजा करत जाऊया. इथे येणार 23 मधून 60 गेले 170, परत आणि 60 वजा करा 110, अजून 60 वजा होतं 110 मधून, इथं 50 राहील. आता हे 50 मधून 60 आता काय वजा होत नाही, 50 मग मिनिटात लिहायचे. 60 किती वेळा वजा केले, 1 वेळा, 2 वेळा, 3 वेळा, म्हणजे इथं 3 तास लिहायचे. किंवा दुसरा एक मार्ग आहे याला, 230 ला 60 न भागायचं, त्याला 60चा पाढा यायला पाहिजे आपल्याला. 60चा पाढा कसा करायचा, हे 0 तोपर्यंत बाजूला ठेवायचं, 6 न 23 ला भागायचं, 6 1 3 18, 23 मधून 18 गेले 5. आता मग ह्या शून्याचा विचार करायचा, 50 ठेवायचं, म्हणजे 3 तास 50 मिनिटे. असं पण आपल्याला उत्तर काढता येतं. एक तसं पण बघू आपण काढून, एक प्रश्न त्या पद्धतीचा घेतो. काय करायचं, 310 मिनिटं आहेत आणि त्याचं तास आणि मिनिटं करायचे आहेत, तर 310 आपण 60 न भागूया, हे शून्य तोपर्यंत बाजूला ठेवू. 6 न 31 ला भागूया, 6 न 31 ला भागलं, 6 1 6, 6 पंचे 30, 31 मधून 30 गेले 1 राहिला. आता हे शून्य ठेवूया तिथं, म्हणजे 5 तास 10 मिनिटं तयार होईल. 5 तास 10 मिनिटं या पद्धतीने आपलं उदाहरण तयार होईल. आता आपण तास मिनिटाच्या रूपांतराचं गणित पाहिले आपण, अजून आपण सराव अजून याच्यावर करणार आहे, तो ओळख करून दिली. आता तास मिनिटाची बेरजेची पण गणित असतं. बेरीज म्हणजे कसं, 2 तास 30 मिनिटं अधिक 1 तास 20 मिनिटं याची बेरीज करायची. तास मिनिटाचा रकाना करायचा. तास मिनिटाच्या बाबतीत हातच्या हा पुढे ढकलायचा नसतो लगेच. आता त्या हातच्याची परत आल्यानंतर सांगेन. आता इथं बेरीज करू, इथं 5 आलं, इथं 3 आलं, तर उत्तर आलं 3 तास 50 मिनिटं. आता हे ह्या रकान्यावर एक लक्ष ठेवायचं, इथलं जी मिनिटाच्या घरात येणारी बेरीज असेल ती 60 किंवा 60 पेक्षा मोठी येते का बघायचं. 60 किंवा 60 पेक्षा मोठी आली तर मग वेगळा गणित सोडवावं लागतं. आता आणखी एक असंच बघू, मग आपण त्या पद्धतीचं पण उदाहरण बघू. आता एक उदाहरण बघूया. 7 तास 10 मिनिटे, 2 तास 15 मिनिटे.
त्यांची बेरीज करूया. हे 5 तसंच 2 9, 9 तास 25 मिनिटं उत्तर आहे. याचं उत्तर किती येणार मग? 9 तास 25 मिनिटे. आता आपण हातच्या असेल तर काय करायला लागेल बघूया, कसलं एक उदाहरण बघू. आता प्रश्न असा आहे, 3 तास 40 मिनिटे, 2 तास 30 मिनिटे यांची बेरीज करायची. हे 0 तसंच, हे 7 बेरीज येईल, इथं 5 येईल. आता मी मला सांगितलं होतं की ह्या रकान्यावर लक्ष ठेवायचं, हे 60 किंवा 60 पेक्षा मोठं येते का बघायचं. आता हे 60 पेक्षा मोठं येते, मग असं आलं तर काय होणार, ह्याच्यातनं 60 काढून घ्यायला लागणार आपल्याला. 1 तास तयार होतो ना ह्याच्यामध्ये, 70 मध्ये 1 तासाची मिनिटं सापडणार आहे, 60 मिनिटं सापडणार आहे. मग ह्याच्यामध्ये 60 बाजूला काढायचं. आपण 60 वजा केले इथं, इकडे 1 मिळवायचं, म्हणजे या 60 मिनिटाचा 1 तास तयार होतो, त्यामुळे 1 मिळवायचं त्यावेळेस. इथं 60 वजा करायचं आणि इकडे 1 वाढवायचं. 1 कुठनं आलं हे, तर हे 60 मिनिटं ह्याच्यातनं काढतो म्हणजे 1 तास इकडे आपण पुढं सरकवत असतो. तर हे 0 आणि इथं 1 आलं, इथं 6 तास झाले. तर ह्याचं उत्तर येणार 6 तास 10 मिनिट. त्यासाठी काय केलं आपण, बेरीज तर 60 पेक्षा मोठी आली तर त्यामधून 60 वजा केलं आणि इकडे 1 वाढवायचं. आणखी एक असंच गणित करूया, तुम्हाला सांगतो. तास आणि मिनिटे, 6 तास 40 मिनिटे अधिक 2 तास 35 मिनिटे घेतले. बेरीज करू आपण, 5 7 8. आता इथली बेरीज तर 75 आले, 60 पेक्षा मोठे, तर यामधनं 60 वजा करायचं आणि इथे 1 वाढवायचं. 75 मधनं 60 गेले, 15 आलं, 8 1 मिळवले 9, 9 तास 15 मिनिटं उत्तर आहे. 9 तास 15 मिनिटे. लक्षात येते, इथं रकान्यामध्ये जर 60 पेक्षा मोठी बेरीज यायला लागली तर मग 60 वजा करायचं. आता आणखी एक असंच बघूया. आता हे उदाहरण आपलं शेवटचं असेल आजच्या तासिकेचं. 2 तास 50 मिनिटे, 1 तास 50 मिनिटे. आता ह्यांची बेरीज करूया. आता बघा, इथं 0 तसंच, 5 आणि 5 10 आहे तसे. आता 1 सरकवायचं नाही पुढं, इथं तसेच बेरीज ठेवायचे. 100 आले तर 100 तसेच ठेव. आता हे 60 पेक्षा मोठं आहे तर ह्याच्यातनं 60 वजा करायचे आणि इकडे 1 वाढवायचा. मग काय होईल, आता 100तनं 60 गेले, काय होणार, 100तनं 60 गेले 40 राहिले, 3त 1 मिळवले 4, 4 तास 40 मिनिटं उत्तर आहे.
तर या पद्धतीनं आपण उदाहरणं बघत जायचं की आपल्याला हे उदाहरणं कशी सोडवायला लागतात. आज आपण बेरीज बघितली, आता दुसऱ्या भागामध्ये आपण वजाबाकीची पण उदाहरणं बघणार आहे. तर आजच्या भागामध्ये आपण इथंच थांबू. उद्या आणि आपण नवीन उदाहरणासह भाग 2 मध्ये येऊया. त्यामध्ये आपण परत काय काय पाहिलं हा व्हिडिओ वारंवार बघा, तुमच्या लक्षात येईल. छोट्या छोट्या गोष्टी सांगितल्यात आपण की ज्या गोष्टी आपल्याला खूप महत्त्वाच्या आहेत ह्या उदाहरणाच्यासाठीच्या. तर आपण इथंच थांबू आजच्या भागामध्ये, पुन्हा भेटू नवीन भागासह नवीन उदाहरणासह. धन्यवाद.